सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
डुकरीभाग आमणापूर येथे चित्रबलाक चमचा पक्ष्यांचा मुक्त संचार, लढाऊ विमानासारखी उड्डाणे, रुबाबदार दिसणाऱ्या पक्ष्याचे लक्षवेधी दर्शन. पलूस तालुक्यातील डुकरीभाग आमणापूर व परिसरात मुक्त विहार करणाऱ्या चित्रबलाक, चमचा, पांढरा कुदळ्या, नदी सुरई, टिटवी, हळदीकुंकू बदक, शेकाट्या यांच्यासह अनेक लहान मोठ्या पक्ष्यांची गर्दी झाली आहे. यामध्ये लढाऊ विमानासारखा दिसणारा, गिरट्या घालत जमिनीवर उतरणारा मनमोहक रुबाबदार चित्रबलाकचे दर्शन मन मोहून टाकते आहे. पावसाच्या पाण्याने जलमय झालेल्या महादेव साळुंके यांच्या शेतात शिकारीसाठी भटकताना त्याच्या मानेची होणारी हालचाल, एक एक पाऊल पुढे टाकत चालण्याची लकब रस्त्याने ये जा करणाऱ्यांचे लक्ष वेधून घेत आहे. साडेतीन फूट उंचीच्या या चित्रबलाकचे डोके गडद भगव्या रंगाचे, तर त्याच्या तोंडावर पिसे नाहीत. तोंडाचा भाग पिवळ्या रंगाचा आहे. त्याची पिवळ्या रंगाची चोच मोठी, लांब व टोकाकडे किंचित बाकदार असते. संपूर्ण अंगावर पांढरी पिसे आणि त्यावर हिरवट काळे वलयाकार पाहायला मिळत आहेत. छातीवर काळा पट्टा, लांब गुलाबी रंगाचे पाय व शेपटीकडील पिसाचा रंग देखील गुलाबी. हा रंग पाहणाऱ्यांचे मन मोहून टाकणार आहे. या चित्रबलाकला इंग्रजीमध्ये पेंटेड स्ट्रोक, संस्कृतमध्ये चित्रित महाबक अथवा पिंगलाक्ष यासह मराठीत चामढोक, रंगीत करकोचा अशा नावाने ओळखलं जातं. चित्रबलाकबरोबरच या डुकरीभाग परिसरात चमचा पक्षाची संख्याही लक्षणीय आहे. सध्या जुलै ते नोव्हेंबर हा चमच्याचा विणीचा हंगाम सुरू आहे. त्यामुळे या दलदलीत बेडूक, कीटक, पाणवनस्पती, मासोळ्या, खेकडे, गोगलगाय वगैरे खाताना तो हमखास नजरेस पडतो आहे. याच्या चमचा आकाराच्या लांब चोचीने हा पाणी ढवळून काढताना दिसतो. त्यामुळे सैरावैरा पळणारे जलचर त्याची सहज शिकार होत आहेत. चमच्याची चोच काळ्या रंगाची, टोकाशी पिवळी आणि टोकाशी चमच्याचा आकार असतो. विणकाळात नराला शेंडी येते आणि गळ्याखालील भाग पिवळा होतो. एरवी नर मादी दिसायला सारखेच असतात.
चमचा किंवा चमचा हा साधारणपणे साठ सेंटीमीटर आकारमानाचा, बदकापेक्षा मोठा, लांब मानेचा शुभ्र पांढरा पक्षी असून याचे पाय काळ्या रंगाचे असतात. हे सर्व पक्षी सध्या पक्षीतीर्थ आमणापुराच्या वैभवात भर घालत आहेत. दलदलीमुळे शेरीभाग आमणापूर तसेच बुर्लीवत धनगावच्या शिवारात दलदल झाली आहे. मासोळ्या, बेडूक, साप, गोगलगाय हे पाणपक्ष्यांचे आवडतं खाद्य आहे. ते टिपण्यासाठी चित्रबलाक पक्षी जमले आहेत, अशी माहिती पक्षीप्रेमी संदीप नाझरे यांनी दिली आहे.